कान्हाचे चोखोबाचे राखीत पुरंदरा.
या गळणाऱ्या केसांचं तुम्ही काय करताय? रोज कांदा लावते. मी तर तुम्ही काहीही करत नाही, फक्त उशीर करत आहात. तुम्हाला गरज आहे एका स्पेशलिस्टची. आयुर्वेदिक जे देते केस गळती न घाबरा, फक्त त्याचा वापरा. आता उशीर करू नका. ऐक ना,
नाही ग, यानंतर
पण बॅक असताना तू मूव कसा करशील?
मूव्हचा उबदारपणा आतपर्यंत जातो, वेदना मिटवतो, देतो दीर्घ आराम.
बोला, लाईक करा, कमेंट करा.
गरमी अशी की सीट तव्यासारखी तापते, तर की बॅग सुद्धा जड वाटते. यासाठी एक नाही, दोन उपाय. डेटॉल आयसी गरमी दिवसात जेव्हा डेटॉल आयसी आणि लाईफ लावा.
तरीही आई
बोला, कमेंट करा.
पद्धतीने आयव्हीएफने लाखो जोडप्यांची स्वप्न खरी केली आहेत. एक वर्षापर्यंत जर बाळ न होण्याच्या समस्येला तोंड देत असाल तर आजच डॉक्टरांकडून आपलं इन्फर्टिलिटी समुपदेशन करून घ्या. इंडिया आयव्हीएफ, निसंतानता आणि टेस्टिंग बेबी सेंटर. सोल्युशन स्किनच्या आत जमत जातं, ज्यामुळे चेहरा वाटतो भारी भारी. ॲक्टिव्हेटेड चारकोल सोबत दहा पट डिटॉक्स.
बोला, कमेंट करा, लाईक करा. सुजाता, काय नाव आहे ताई तुमचं? सुज काय सुजाता? बोला, कमेंट करा, लाईक करा. तुमचं स्वागत आहे ताई आमच्या लाईव्हला. बोला, कमेंट करा. हम पुणे से है भैया. नमस्ते, स्वागत है आपका हमारे लाइव में. You will do, I will do like. Thank you. पण लाख लाईक दिसत नाही तुमचं ताई. धन्यवाद तुमचं. बोला, लाईक करा, कमेंट करा. रजिया मुजावर, मैंने लाइक किया. Thanks like करने के लिए, धन्यवाद. I will do like, thank you.
भेंडी आली भेंडी.
नाही, भेंडी कालच घेतली होती, कालच घेतली होती.
हा, घ्यायची.
नाही, नको आता. त्यांना पैसे देते मला नंतर ना, पुन्हा पैसे देते मला थोड्या वेळाने.
हा, थोड्या वेळाने, थोड्या वेळाने माघारी येते ते ना.
हा, आता सुट्ट नाही तर आणलं. बोला की, बोला बोला, तुम्ही बोला की, मी बोलतेच आहे, तुम्ही बोला, कमेंट करा. मैंने सब्सक्राइब किया है, thank you, धन्यवाद सब्सक्राइब करने के लिए.
बापू राहू दे, बघते परत. धन्यवाद दीदी. मेरा नेम लो. हाँ रजिया मुजावर, हाँ लिया ना नाम, पहले ही बोला कि ये रजिया मुजावर, तो आप लाइव पे आई ना, इसलिए धन्यवाद भी बोला आपको. हॅलो हॅलो, कोण है यार? आर कोण आहे? बोला बोला रजिया ताई बोला. मराठी कळत असेल तर मराठीमध्ये बोला. उकडत आहे, गरम होत आहे मरणाचं. बोला आर कोण आहे? हॅलो बोला, लाईक करा. सुजाता ताई कुठे गेल्या? बोला की ताई. बोला, कमेंट करा. रजिया ताई काय कर रहे हो, क्या कर रहे हो? कुछ नहीं, बैठी हूँ अभी लाइव ले रही हूँ. <laughs> कुछ क्या काम को जाना है शाम को पाँच बजे, इसलिए थोड़ा टाइम मिला तो ले रहे हो. यही टाइम होगा अभी लाइव का, तीन से चार. मराठी कळते का ताई तुम्हाला? बोला बोला रजिया ताई बोला. पाऊस येत आहे दिसतंय बघा आज, लय गरमी व्हायला लागली. काय काम करता? मी मी घरकाम करते. रजिया म्हणतात काय काम करता? मी घरकाम करते ताई. सकाळी जाते सात वाजता, येते बारापर्यंत. नंतर दुपारनं जाते पाच वाजता, येते सात वाजेपर्यंत. तुम्ही काय काम करता? हा हा, रजिया म्हणतात हा हा. तुम्ही काय काम करता रजिया ताई?
अशी श्रद्धा मी माझ्या भावावर तरी माझं काम करेन.
सर, मी बाकी कुणाबद्दल काहीच बोलणार नाही, पण शमू ही एक
आमचं दुकान आहे. हो का? कशाचं? कपड्याचं का किराण्याचं?
आणि मी स्वतःही एक माळकरी आहे.
कशाचं दुकान आहे तुमचं?
सर, म्हटलं तर कुणीच नाही आणि नसलं तर सगळेच.
एक कमेंट करून ठेवा रजिया ताई, मी पण तुम्हाला सबस्क्राईब करते.
सर, कधीही मी सांगितलं, माझ्या आई वडील वगैरे कुणीच नाही. सर, लहान असताना शाळेत मुली नेहमी विचारायच्या, आई अशी तर बाबा असे,
सोनार सुनार सोनार. अच्छा. कमेंट करून ठेवा एक कमेंट ह्याच माझ्या कुठल्या पण एखाद्या व्हिडिओला.
त्यावेळेस फार वाईट वाटायचं सर. सर, पण त्यावेळेस माझ्या बाबांनी कीर्तनकार आले होते आणि त्यांनी त्यांच्या कीर्तनात असं सांगितलं की विठ्ठल हाच नारायण.
तुम्हाला सबस्क्राईब करते मी. तसलं काय सबस्क्राईब केल्यावर इतक्याच वेळाने करा, तितक्याच वेळाने करा, काय नसतंय.
तोच भाऊ सुद्धा आहे आणि
मी करते लगेच तुम्हाला, तुम्ही कमेंट केली की लगेच करते. काही कमी होत नाही आपलं सबस्क्रायबर, वॉच टाईम, काय नाही होत कमी. मी एवढे दिवस चालवते की ते दुसरं चॅनल खोललं आहे मी. ती माझं चॅनल पहिलं बंद झालं आहे, नवीन चॅनल खोललं आहे. पण झालं म्हणजे बंद केलं आहे सध्या आम्ही ते चॅनल. त्याच्यावर काय वॉच टाईम वाढ नाही गेलं तर म्हणून आम्ही ते शांत ठेवलं. त्याच्यावर व्हिडिओ टाकत नव्हता. त्याच्यात किती दहा हजार झाले तर सबस्क्रायबर गौरी काळे बार्शी ह्या चॅनलचे.
तुम्ही कुठे बसलाय आणि कशासाठी आलाय?
म्हणून आता हे नवीन चॅनल खोललं आहे आम्ही, अनोळखं नातं. का चालला तो ताई?
कसा आहे रमेश,
गिरायक आहे का दुकानात?
तुम्ही या आधीचे कॅन्डिडेट सिलेक्ट केलेले आहे, पण मला असं वाटतं आणि त्या जागेवर जास्त योग्य ठरतो असा मी माळकरी नाही, एक बिकरी आहे. सगळीकडे
बाय जाओ जाओ क्या?
असतो.
अहो का चालला तेच विचारलं रजिया ताई, का चाललात?
आम्ही असलेल्या कंपनीची
बिपिन, नमस्कार बिपिन, बोला कसे आहेत?
प्रामाणिक आहे आणि क्वालिफिकेशनमध्ये सर्वांपेक्षा वरच आहे.
नाही. बोला बोला मग बोला.
त्यामुळे तिची निवड योग्य ठरेल असं माझं मत आहे. सॉरी, पण सेक्रेटरी कशासाठी निवडायचं? कसं आहे, तिथे इंटरव्ह्यू चालू असताना थोडं थोडं बिझी होतो आणि अद्याप मी कंपनीचा मालक आहे, पण काही ऑब्जेक्शन आहे?
बोला, कमेंट करा, बोला. तुमचं घर दाखवा. तुमचं घर दाखवू का? बोला की.
हे बघा आमचं घर. इथे सासूबाई झोपल्यात आमच्या. हे घर आहे आमचं असं. इकडे किचन वट्टा वगैरे आहे. पलीकडं हॉल आहे. ते मुलगा बसलाय फ्रीजला पाय लावून. हे बाहेरची बाल्कनी वगैरे आहे. ते काय वाकर आहे, मुलाचं ऑपरेशन झालं तर पायाचं म्हणून आणलेलं. असं आहे. एवढी बाल्कनी आहे इथपर्यंत. एवढं आहे घर असं. आमचं घर नाही ताई, भाड्याचं घर आहे आमचं. आम्ही भाड्यानं राहतो इथं. भरपूर भाडं आहे इथं. पुण्यात तरी काय कमी भाडं आहे का? आठ हजार आहे त्याला. बघू, परवडत नाही भाडं एवढं. बोला, कमेंट करा. तुमच्या गावाचं नाव काय? आमच्या गावाचं नाव बार्शी. आम्ही पुण्यात राहतो इथं. आता चार पाच वर्ष, पाच सहा वर्ष झालं आम्हाला इथे येऊन. बार्शी नाव आहे, बार्शी सोलापूर पसल्या. तुमचं कुठलं गाव आहे ताई? रजिताई, तुमचं कुठलं गाव आहे? तुम्ही कुठं राहता? रजिया मुजावर ताई म्हणतात thank you घर दाखवल्याबद्दल. <laughs> कोल्हापूरचे आहेत का? बर बर बर. कोल्हापूरचं बी आमचे सा आहे ना, धीर आहेत आमचे कोल्हापूरचे. मोठे धीर राहतात कोल्हापूरला. काम असेल तर जावा, <laughs> काम नसेल तर थांबा. रजिया मुजावर ताई म्हणतात बाय, जाऊ क्या? नका ताई जाऊ, काम असेल तरच जावा. तुमची लाईव्ह असते का? मी येते तुमच्या लाईव्हला.
तुम्ही कामाला जात नाही ना, तुमचं दुकान असल्यामुळं. काम नाही जातो. बरं बरं, चालेल. नाही. हम्म, आलं लक्षात. रजयताई म्हणतात नाही. बोला, कोण आहे आणखीन एक जण बोला, कमेंट करा. आम्ही दुकानात असतो. हो का? बर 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 बर. हो, लागतायच ना दुकानात तर एक जण बसायला. बाय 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 ताई, बाय.
कमेंट करा, बोला, कमेंट करा.
तुमच्या लक्षात होतं? तुमच्या एका फुलाची गोष्ट हजार फुलं. नवीन देशी इंबाईच्या सुगंध वाढते आणि याचे हजारो फुलांचा सुगंध घेतो दीर्घकाळ फ्रेश.
मुली
खिडकीवर बसून. काय ताई, मी कसं? ताई, तुम्ही किती सुंदर आहात. ते जे मनाने चांगले असतात ना, तेच सुंदर असतात. असाच अनुभव टेन्शन नाही. टेन्शन नाही. निसर्गाने भरलेला खूप
कोणती आई माझी ताई? ज्यांची आई म्हणते
मी होणार
आणि ज्यांनी म्हणते
इंडियन मेडिकल असोसिएशनने शिफारस केली. आपण भारताचं नंबर वन क्वालिटी डेअरी वापरलं पाहिजे.
ज्यांना कळशी आणि कढईमधला फरक कळत नाही त्यांनाही माहिती आहे की आम्ही आहे भारताचं नंबर वन क्वालिटी ते रोजच्या जीवनाचे पदार्थ त्यांनी.
खूप कसं
डिटर्जंट.
हे सर्व कशावर?
आणि
दहा पट जास्त.
नवीन.